Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आपले दोन तीन दिवस झाले लाँग व्हिडिओ आलेले नाहीत, कारण की थोडीशी तब्येत खराब असल्यानं. हे पाहू शकता, केकसाठी हे प्रोडक्ट मी घेतलेलं आहे, खूप छानपैकी आहे. असं जर तुम्ही म्हणजे घेतलं तर सहाशे बत्तीस रुपयाला दुकानामध्ये एक पॅक पडतो चाराचा, आणि ते पण तुम्हाला दोनशे पन्नास एम एल भेटतो. तर हे पॅक आपल्याला फक्त चारशे पंचावन्नमध्ये घेतलेला आहे मी. चला तर मग याची पॅकिंग काढायची आहे, ते मी काढून तुम्हाला दाखवते. खूप छानपैकी मला हे प्रोडक्ट भेटलेलं आहे. जे कोणी केक बनवतात घरच्या घरी किंवा केक ब्रेकर आहेत त्यांना हे खूप उपयुक्त म्हणजे आहे त्यांच्यासाठी. खूप अशी याची पॅकिंग गच्च केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. चाकूच्या सहाय्यानं काही निघत नसल्याने मी हातानंच असं वरती म्हणजे काढून घेत आहे. खूप पॅकिंग व्यवस्थित गच्च आहे. थोडीशी अक्कलदाढ म्हणजे काढलेली असल्यानं तब्येत काही बरोबर नाही, त्याच्यासाठी आपले व्हिडिओ येत नाहीत. दोन चार चार दिवस झाले. ज्यांना कुणाला पण हे म्हणजे घ्यायचं असेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच पहा. हे चार असे आहेत. हे आहे ऑरेंज फ्लेवरचं
मी त्याला तर कुठून
चार बॉटल आहेत आणि ही मिक्स फळाचं पाय म्हणजे क्रश आहे. अशा ह्या क्रशच्या बॉटला आहेत.
मग कुठं
दोनशे पन्नास एम एल हे मँगो मँगोचा क्रश आहे
अनानास.
आणि हे पायनॅपल क्रश. अशा ह्या चार बॉटला मी घेतलेल्या आहेत. खूप छानपैकी हे प्रोडक्ट आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी हे पहा. अशी जर एक बॉटल घेतली तर एकशे अठ्ठावन्न रुपयाला तुम्हाला पडते. तर एकशे अठ्ठावन्नला अशी पडते. तर हे आपल्याला घेतलेली आपण चारशे पंचावन्न रुपयामध्ये दोनशे एम एलची एक बॉटल आहे. खूप छानपैकी हे प्रोडक्ट आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक भेटून जाईल, तुम्ही नक्कीच घ्या. आणि जे कोणी म्हणजे घरच्या घरी केक करत असेल त्यांनासुद्धा हे फायदेशीर आहे. एकदा जर असं म्हणजे एकदाच तुम्ही हे क्रश मागवला तर खूप दिवस उपयोगी येणार आहे. आणि समजा केकच्या जर तुम्ही ऑर्डर घेत असाल ते तर खूपच मग फायदेशीर पडेल. आणि खूप छान अशी म्हणजे हे प्रॉडक्ट आहेत, तुम्ही पण मागवा. पहा किती सुंदर असे म्हणजे हे क्रश आहेत. चार बॉटला पायनॅपलच्या एक, एक मिक्स आणि ऑरेंज आणि मँगो असं काही म्हणजे हे प्रॉडक्ट आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी जास्तीत जास्त आपला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्ही हे प्रोडक्ट मागवा. आणि जे कोणी केक केक बनवत असेल त्यांना हे प्रोडक्ट खूप फायदेशीर आहे आणि स्वस्तात मस्त पण आहे. तुम्ही नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून याची लिंक घेऊन हे प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता, कारण घरच्या घरी केकसाठी सुद्धा फायदेशीर आहे. आणि तुम्ही जर केकची ऑर्डर घेत असाल तर त्याच्यासाठी साठी सुद्धा फायदेशीर आहे. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला वाटला असेल तर नक्की शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये.